शारीरिक परत पटाला लागण्याचा प्रयत्न आहे कालीचरण सोडनकरचा तांत्रिक गुणाची आवश्यकता म्हणजे पहिल्या मला विधान आले पाहिजेत प्रथमेश पाटील लाल पटेल याकडे जोडूया ते पुणे जिल्हा निर्देश आवश्यक असेल दोन्ही पैलवाना दो मानसिक क्षमता वेळ झालेली आहे पैलवानाची प्रबळ इच्छाशक्ती असावी लागते ज्याला आपण विल पॉवर म्हणतो की बऱ्याच वेळाला पैलवान आखाड्यामध्ये मोठ्या पैलवानला हरवतात परंतु स्पर्धा मंडकी त्याचे का हातपाय कापतात किंवा निम्नगंड होतात विल पॉवर पैलवानाची मजबूत असना शारीरिक क्षमता तांत्रिक क्षमता मानसिक क्षमता आणि नैतिक क्षमता हे गुण पैलवानांच्याकडे आवश्यक आहेत त्याच वेळेला पैलवान घडू शकतो बऱ्याच वेळा पालकांच्या मनामध्ये घेतलेले साथ असा गुणफलक पुढचे पैलवान माती आखडत सुंदर प्रयत्न कालीचरण आणि गुणाची नोंद केलेली आहे बऱ्याच वेळेला पालकांच्या मनामध्ये एकच शंका असते की कुस्तीपासून काय फायदा आहे आणि बऱ्याच वेळेला पालकांना असं की कि परत एकदा पटकाण्याचा प्रयत्न कालिचार चा होता पहिला हा समाप्त रेड झिरो ब्लू चार पालकांना बऱ्याच वेळेला वाटत असत की माझ्या मुलानं डॉक्टर व्हावं इंजिनियर व्हावं एमबीबीएस व्हावं आणि परीक्षेमध्ये सत्त्याण्णव टक्के टक्के हे मार्क काढून डॉक्टर बनावं इंजिनियर बनावं परंतु बऱ्याच वेळेला ते त्या विद्यार्थ्यांना शक्य नसतं परंतु म्हणून या ठिकाणी पालकांनाही माझी विनंती आहे म्हणून ही विनंती आहे की ज्याला जे जमत ते त्याला करू द्या वेळेला आपण त्या ठिकाणी शून्य नऊ हा कल्चा, तीन कुस्ते तिकडे होणार आहेत ब्याण्णव सुशांत तांबोळकर कोल्हापूर लालपती अतुल दावरे कोल्हापूर निरुपती दोन नंबर मात्र आकड्यावरती ची कुस्ती होईल आज शासनाने देखील या ठिकाणी पाच टक्के जागा खेळाडूंच्यासाठी रिझर्व्ह ठेवलेल्या आहेत त्याचालाल पट्टी तिकडे कुस्ती होईल आशीष वावरे सोलापूर निळीपट्टी त्या आखाड्यावरती कुस्ती होईल शाह स्पर्धेमध्ये अमर सावरी लालपट्टी दारा शिव निळीपट्टी त्या आखाड्यावर कुस्ती होईल नोंद घ्या कोण जिंकली इकडे सूरज का सूरज चोर फास्ट पाच मार्क दिले जातात विभागीय स्पर्धेला दहा मार्क दिले जातात राज्य पंधरा प्रतिनिधी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मार्क झाल्याची व्यवस्था शासनाने या ठिकाणी केलेली आहे आणि या ठिकाणी आणि हे कुस्तीपासून भेटत आहे काही कुस्ती इकडे काही तिकडे गेलेल्या पुकारल्यात करण्यात त्या पहिल्या आखड्यावरती जायचंय होते आधी केलेची पाहिजे या, केले या युक्तीप्रमाणे करा कर्म का मा फळे शु कदाचन कर्म करा फळे आपोआप मिळत जात आहेत आणि ज्या उद्देशाने भारत नियोजन केलं पण आपण अभिनंदना सफल असं म्हटलं तर बेचाळीस ना हा अडतीस सेकंदात प्रथमेश पाटील विजय परत एकदा गुणाची चिन आणि टेक्निकल सुपेरिटी वरती रवी अंबलेला गुस्सावाले लालपट्टी कालीचरण सोलन का राहुल का लोळा हे पलान विजयी